शहादा शहरातील मुख्य चौक आणि रस्त्यांवर सकाळी आणि सायंकाळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. वाहतूक कोंडीमुळे वाहनांच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागत असतात. शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर तसेच नगरपालिका चौक, त्याचप्रमाणे शहरातील महत्त्वाच्या चौफुल्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. वाहतूक कोंडीमुळे एक ते दीड तास वाहनधारकांना अडकून पडावे लागत आहे. तसेच या ठिकाणी वाहनधारक आणि पादचारी तसेच रस्त्याच्या बाजूने व्यवसाय करणाऱ्यांमध्ये वादविवाद होत असतात. यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी वाहतूक कोंडीच्या प्रश्नाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शहरातील वाहतूक कोंडी नियंत्रित करण्यासाठी असलेले वाहतूक शाखेचे पोलीस असतात तरी कुठे, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. वाहतूक कोंडीला जबाबदार असणाऱ्या वाहनधारकांवर आणि वाहतुकीला अडथळा आणणाऱ्या व्यावसायिकांवर कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
आणि ज्या रस्त्यावर जे लोक वाहनं उभी करून बाजारपेठेत जात आहेत त्यांना दंड ठोठवण्यात यावा, या अन्यथा त्यांना शिक्षा करण्यात यावी, अशी मी त्यांना माननीय राजन मोरे साहेब यांना विनंती करतो.
हे रोजचं ट्रॅफिक आहे शहाद्यात, रोज ही अडचण होते आणि या रोडावरनं ज्या बसेस जात आहे त्याच्यामुळे जास्त त्रास व्हायला लागला आहे.
हं. हं.
याच्यात पर्यायी मार्ग काहीतरी शोधायला पाहिजे.
हं.
पोलिसांनी इथं उभं राहायला पाहिजे. शाळा शाळेच्या टायमाला उभं राहायला पाहिजे, सकाळच्या टायमाला उभं राहायला पाहिजे. या टायमाला जास्त गर्दी होते, त्या हिशोबाने काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे पोलिसांनी.
हं. हं.